नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare आपल्या CSC आणि GR माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. तर सध्या या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सर्वदूर पावसाला सुरुवात झालेली असेल आणि काही भागामध्ये या ठिकाणी पेरणीला पण सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या या ठिकाणी पेरणीसाठी लगबग सुरू झालेली आहे. तर काही शेतकरी या ठिकाणी पेरणी झाल्यानंतर जास्तीत जास्त आपल्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पैसा किडीचं या ठिकाणी खूप सारे ते आपल्या पेरल्यानंतर या ठिकाणी जो काही सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, तर त्या पिकावरती ते आपले जमिनीमध्ये जाऊन त्यांना ते पोखरून खात असतात. तर त्याचं या ठिकाणी व्यवस्थापन कसं करायचं, त्या पैशाला कसं नष्ट करायचं आणि आपलं सोयाबीन कसं वाचवायचं आणि दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यावर येऊ नये यासाठी हा मी व्हिडिओ बनवत आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या ठिकाणी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूयात आणि आपण आता पैसा किडीचे व्यवस्थापन कसं करायचं हे आता आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता पैसा किडीचे व्यवस्थापन. या ठिकाणी बघू शकता पेरणी केल्यानंतर सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, मूग आणि उडीद पिकावर पैसावानी म्हणजेच मिलीपीड म्हणजे त्याचं नाव आहे सायंटिस्ट मिलीपीड, या किडीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होत असतो. तर या ठिकाणी बघू शकता मिलीपीड ही एक निशाचर कीड असून सामान्यतः सडणारी पाने तसेच काडी, कचरा, कुजणाऱ्या वनस्पती इत्यादी पदार्थांना खाऊन उपजीविका करते. साधारणपणे निसर्गात त्याची भूमिका कुजलेल्या काडी, कचरा विघटन करण्यास मदत करणारा प्राणी अशी त्याची ओळख आहे त्या किड्याची. त्याच्यानंतर बघू शकता, परंतु जेव्हा त्याची मोठ्या प्रमाणावर वाढ होते तेव्हा ते जमिनीतील संपर्कात येणारे रोपटे असतील, अंकुरलेले बियाणांना खाऊन नुकसान करतात. म्हणजे आपण पेरलेले छोटे छोटे वर आलेले अंकुर असतात तर त्याला ते खात असतात. तर जमिनी अंतर्गत रोप कुरतडून टाकतात. पैसावानी किडींनी कुरतडल्यामुळे रोपांची संख्या कमी होऊन शेतकऱ्यावर या ठिकाणी दुबार पेरणीचं संकट येऊ शकतं. तर या ठिकाणी शेतकरी बांधवांनी जागरूक राहून तर पिकाचं या ठिकाणी त्याच्यावर संरक्षण केलं पाहिजे. तर जीवनक्रम त्याचा काय असतो तो बघा. त्याच्यानंतर मिलीडीपचे किडीच्या अंडी व प्रौढ या अवस्था आढळून येतात. अंडी जमिनीत काही इंच खोलीवर टाकली जातात. एक मादी साधारणपणे 300 या ठिकाणी अंडी घालते. तर अंडीच्या एकूण 5 अवस्था असतात. प्रौढ अवस्था ही प्रदीर्घ काळाची आहे, परंतु जीवनक्रम हा 5 ते 7 वर्षात पूर्ण होतो. या किडीच्या वाढीसाठी जमिनीत आर्द्रता असणे आवश्यक आहे. त्यामुळे पावसाळ्यात किंवा जिथे ओलिताची सोय आहे अशा ठिकाणी ही कीड जास्त सक्रिय असते. हवामान अनुकूल नसल्यास ही कीड जमिनीत सुप्त अवस्थेत राहते.
तर आता त्याला आपण त्याचं व्यवस्थापन कसं करायचं या ठिकाणी बघा आता. तर शेतातील पालापाचोळा किंवा वाळलेली कुजलेली काडी कचरा गोळा करून नष्ट करावा. वाणी रात्री सक्रिय असल्याने रात्रीच्या वेळी शेतात गवताचे ढीग करून ठेवावेत आणि सकाळी गवताच्या ढिगाखाली जमा झालेले वाणी जमा करून मिठाच्या किंवा साबणाच्या पाण्यामध्ये या ठिकाणी आपला टाकायचं आहे. तसेच दुसरा आहे या ठिकाणी शेतातील आर्द्रता किंवा लपण्याची ठिकाणे कमी करून बांधावरील गवत असेल, दगड असतील, बांध मोकळा ठेवावा. बऱ्याचदा आर्द्रता घनदाट पिकात जास्त पाणी दिल्यामुळे किंवा संध्याकाळी पिकात पाणी चालू असल्यास वाणीचा प्रादुर्भाव या ठिकाणी वाढत असतो. तर जास्त आर्द्रता व अन्नाचा पुरवठा नसल्यास काही दिवसात वाणी मरतात. जर त्याला खायला नाही भेटलं जास्त दिवस तर ते मरण पावतात म्हणतात. ज्या ठिकाणी शेतकऱ्यांनी पेरणीपूर्वी बियाणाला बीज प्रक्रिया केली आहे तिथे वाणीचा प्रादुर्भाव कमी असतो. म्हणून या ठिकाणी आपण पहिलं बीज प्रक्रिया केलेली असली पाहिजे शेतकऱ्यांनी. त्याच्यानंतर आहे पिकामध्ये वेळेवर कोळपणी करावी, ज्यामुळे जमिनीतील अंडी व लपून बसलेली वाणी कीड उघड्या पडून ते नष्ट होतात. आणि शेवटचा आहे चांगला पाऊस पडल्यास या किडीचे नैसर्गिक नियंत्रण होते. त्याच्यानंतर आता आपण रासायनिक या ठिकाणी कसं मारू शकतो तर ते या ठिकाणी सांगतो. ही कीड संपूर्ण देशात पसरली असल्यास क्लोरोपायरिफॉक्स 10% दाणेदार किंवा फ्रिफोनियल 0.3% ही दाणेदार यापैकी कोणत्या एका कीटकनाशकाची निवड करून 5 किलो प्रति हेक्टर 100 किलो शेणखतात मिसळून ओलीने शेतात रोपाजवळ वापर करू शकता. या कीटकनाशकाचा वापर करण्यापूर्वी शास्त्रीय तंत्रज्ञांचा या ठिकाणी सल्ला घ्यायचा आहे. सल्ला घेऊनच या ठिकाणी आपण रसायन वापरायचं आहे. असं या ठिकाणी सापा या किडीचा प्रादुर्भाव असल्यामुळे या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर आपल्याला लाईक करा. आपलेच नवीन नवीन व्हिडिओ असे येत असतात मित्रांनो. तर आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.